सांगली जिल्ह्यातील एकोणीस सप्टेंबरला ईद ए मिलादची सुट्टी जाहीर करा जुलूस कमिटीची मागणी गणेश विसर्जन व ईद ए मिलाद एकत्र आल्याने सर्व प्रशासनाच्या विनंतीस मान देऊन मुस्लिम समाजानं ईद ए मिलादचा जुलूस दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आयोजित केला परंतु महाराष्ट्र शासनाच्या शुक्रवार दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी असाधारण क्रमांक पंच्याण्णव सामान्य प्रशासन विभाग यांच्या अधिसूचनेनुसार ईदे मिलादची सुट्टी दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आली आहे मुंबई सोडून महाराष्ट्रात कुठंही दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी ईदे मिलाद साजरी करण्यात येणार नाही सांगली जिल्ह्यामध्ये प्रशासन यांच्या विनंतीस मान एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जुलूस आयोजित करण्यात आलाय या जुलूसमध्ये शालेय विद्यार्थी यांचा मोठा सहभाग असतो त्यामुळे सांगली जिल्ह्यात एकोणीस सप्टेंबर रोजी सुट्टी जाहीर करण्यात यावी अशी मागणी जुलूस कमिटीच्या वतीनं करण्यात आली आहे या व्यासगर शरीफ मसलत शकील पिरजादे मुस्तफा बुजुर्ग मेहबूब मणेर जहीर मुजावर तन्वीर बागवान कामील बागवान उपस्थित होते आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे पैगंबर जयंतीची जयंतीनिमित्त जे शासनानं सोळा तारखेला सुट्टी जी जाहीर केली होती ती सोळाऐवजी आम्ही प्रशासनाचा सन्मान मान राखून जे एकोणीस तारखेला मिरश जुलूस कमिटीतर्फे जी मिरवणूक काढण्यात येणार आहे त्याच दिवशी एकोणीस तारखेलाच जिल्हाधिकारी साहेबांनी सुट्टी जाहीर करावी या मागणीसाठी या ठिकाणी आलो होतो जसं मुस्लिम समाजाने एक पाऊल मागे येऊन मिरवणूक जे पुढे ढकललेली आहे त्याच पद्धतीनं सुद्धा सहकार्याची भूमिका घेऊन एकोणीस तारखेलाच या ठिकाणी जिल्हास्तरीय सुट्टी जाहीर करावी कारण जुलूसमध्ये विद्यार्थी हे शाळेचे मोठ्या प्रमाणात असतात त्यामुळं त्यांना येण्यासाठी आवश्यक असत आहे त्यामुळं शासनानं एकोणीस तारखेला ईद मिलादची सुट्टी जाहीर करावी अशी मी मिरज शहर न्यूज कमिटीतर्फे मागितली